रेल्वे पुलाखालचं पाणी, रेल्वे पुलाखालचा रस्ता, तिरंगा सर्कल ते रेल्वे स्टेशन डिवायडर, तिरंगा सर्कल ते रेल्वे स्टेशन डिवायडर, तिरंगा सर्कल ते रेल्वे स्टेशन लाईट, रेल्वे पुलाखालचा रस्ता, रेल्वे पुलाखालचा रस्ता. तायडे साहेब इथे आले. आमची एकच मागणी होती की हे वरणगाव तीर्थक्षेत्र नागेश्वर महादेव मंदिराजवळील हा रेल्वे पूल जो आहे, या रेल्वे पुलाखालील पाणी नैसर्गिकरित्या हे सातत्याने वाढत चालत राहते. तर हे पाणी जे आहे, पाण्याखाली जे पुलाखाली पडलेले गड्डे जे आहे ते गड्डे तातडीने कॉन्क्रीटनं, पक्क्या कॉन्क्रीटनं भरण्यात यावे. त्यानंतर पाण्याची विल्हेवाट चांगल्या पद्धतीत लावण्यात यावी. याच्या खाली पाणी साचता कामा नये ही मागणी होती. त्यांनी ती मागणी मंजूर करून दिली. त्यांनी सांगितलं की आठ दिवसाच्या आत मी हे स्वतः उभं राहून करून घेतो. आमची दुसरी मागणी होती की सिद्धेश्वर नगर येथील पुलाखालचा पाण्याचा प्रश्न सुद्धा असाच आहे, तो सुद्धा मार्गी लावण्यात यावा. तो त्यांनी सांगितलं जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतो, जिल्हा परिषदेशी ते त्या माध्यमातून ते बोलताय. त्याच्यानंतर आमची तिसरी मागणी होती रेल्वे स्टेशन ते तिरंगा सर्कल चौफुल्लीपर्यंत तिथे डिवायडर टाकायचे होते. तर त्या तायडे साहेबांनी मोठ्या हिंमत करून सन ते महात्मा गांधीपर्यंत डिवायडर टा टाकले. पुढे जे टाकायचे आहे ते सुद्धा आम्हाला काही कोणाला त्रास देणार नाही आहे, पण तुकडे तुकडे का असो ना, तुटक तुटक स्वरूपाचे ते तिरंगा सर्कलपर्यंत भिळवा अशा प्रकारची मागणी आम्ही लावून धरली आहे. त्यांनी इथे आश्वासन दिलं आहे. अधीक्षक अभियंता माननीय प्रशांत सोनवणे साहेब यांनी इथे फोनवर संपर्क साधला किंवा हे जे डिवायडर पूर्ण करण्याचं काम आणि दिवाळीच्या आत म्हणजे आठ ते दहा दिवसाच्या आतापासून ते आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून तिथे मधात लाईट टाकण्याचं टाकण्याचं काम त्या माध्यमातून करतो, असं सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधीक्षक अभियंता माननीय प्रशांत सोनवणे साहेब यांनी आदरणीय उपकार्यकारी अभियंता आदरणीय तायडे साहेबांना इथे सांगितलेलं आहे. आम्ही तायडे साहेबांनी जी विनंती केली आहे त्या इच्छा ते इथे आले. आम्ही आज या पाण्यात बसले आहे. आम्ही काही स्वतःचं आमचं काही नाही. आम्ही विद्यार्थ्याला आलाय, शेतकऱ्यांना आलाय, बोदवडकडे जाणाऱ्या लोकांना आलाय. या रेल्वे याच्या हा जो रेल्वे पूल आहे याच्यावरून उड्डाण पूल झाला पाहिजे अशी सुद्धा आमची त्या माध्यमातून मागणी आहे. सिद्धेश्वर नगरच्या याच्यातून अंडर बायपास झाला पाहिजे अशी सुद्धा आमची रेल्वेकडे मागणी आहे. पण सार्वजनिक बांधकाम खात्याकडे जे मागणी होती यासह सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांनी इथे बसले आणि आज दोन तास झाले आम्ही इथे आंदोलन करतोय. आता कार्यकारी सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी आले, त्यांनी ठोस आश्वासन दिलं, पत्रही आणलंय की आम्ही आठ दिवसात हे प्रश्न मार्गी लावतो. हे जर कधी नाही लावले, शेवटी यांनी जर कधी सांगलं आणि मधात जर कधी कोणी माशी शिंकली, आणि माशी शिंकणारे माहिती आहे कोण आहे काय आहे तर, परंतु यांनी जर कधी अडथळा आणला तर अजून परत आम्ही एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन त्या माध्यमातून करू. आमचं आंदोलन हे सरकारच्या विरुद्ध नाही, आमचं आंदोलन हे अधिकाऱ्यांच्या निर्धास्तपणा निर्धावलेल्या अधिकाऱ्यांच्या या चक चढ दाखल प्रवृत्तीच्या याच्या अधिकारशाहीच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन आहे. आणि आम्ही आमच्या गावासाठी आंदोलन काय आम्ही काही करायला तयार आहे. शेवटी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा जो आम्ही ब्रीद वापरलाय त्याच्याप्रमाणे मी त्या माध्यमातून काम करतोय. त्याकरता आंदोलन फंदोलन जे काय असेल, कोणी काय म्हणत असेल, आम्ही त्या गोष्टीकडे पर्वा करत नाही, आम्ही त्याची चिंताही करत नाही. आमच्या गावाच्या लोकांना दुःख आहे. या वरणगाव शहर परिसरातील पिंपळगाव, बोळगाव, आचेगाव, बोदवड सर्व संपूर्ण परिसरातील ज्यांना त्रास होतो त्यांना त्रास होतो, आमच्याकडनं पाहायला जात नाही. सकाळी नागरिक नागेश्वरला दर्शनासाठी येतात, त्यांच्या हाल येतात, या पाण्यामध्ये साप राहतात, पाण्यातून त्यांना जाता येत नाही. मॉर्निंग वॉक करणारे महिला पुरुष जे आहे त्यांना सुद्धा जाता येत नाही. म्हणजे एक प्रकारे मोठ्या पद्धतीने हाल आहे आणि हे हाल वाचवले जावे हे सार्वजनिक बांधकाम खात्याचं काम आहे. आम्ही रेल्वे प्रशासनाला जाऊन आले तिथे, रेल्वे प्रशासनाने विनंती केली, पण बीएनसीने हे काम त्या माध्यमातून केलं पाहिजे. असं आमचं गाव हे झालं पाहिजे ना हो, झालं नाही पाहिजे का? आज कोथळीमध्ये तुम्ही डिवायडर लाईट टाकताय, तळवेलमध्ये टाकताय, जामनेरमध्ये टाकताय, गारखेड्यापर्यंत येत आहे, भुसावळमध्ये टाकले जात आहे, बोदळमध्ये टाकले जात आहे, सावद्यात टाकले जात आहे आणि वरणगावलेच का बरं तुम्ही आकाश धरताय एवढा? काय वरणगावकरांना आकाश धरण्याचं काम? आज आमचं चुकत असेल तर आम्हाला तुम्ही हे करा ना, पण गावाला का
तुम्ही आता बोलले की माशी शिंग शिंकीन, तर कोण तुमचा कोणावर आरोप आहे?
आता शिंकना माशा शिंकणाऱ्यालेच आहे, त्याकरता आम्हाला समजते झारीतील शुक्राचार्य कोण आहे, पण त्या झारीतील शुक्राचार्याला आम्ही सांगतोय की आता आमचा सहनशीलतेचा बांधा फुटलेला आहे, त्याकरता हे काम त्या माध्यमातून करण्यात यावं.
तुम्ही नाव तुम्ही आरोप करताय, नाव नाव का घेत नाही?
आदरणीय ग्रा आदरणीय ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन, तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब यांच्या कानावर या विषय टाकलेला आहे. त्याकरता त्यांनी सांगितलं की आम्ही प्रशासनाला सांगून हे काम मार्गी लावतो. त्यानंतर आता आम्हाला मुख्यमंत्र्याकडे जायचं टाइम पडलं, पण आम्हाला काही जावं लागणार नाही, कारण की शेवटी गिरीश भाऊ आमचेच आहे. त्याकरता सावकारे साहेब आमदार साहेब आहे का हो भाऊ, त्याच्याकरता काही टेन्शन नाही आहे. पण परंतु आता जर कधी सहनशीलता आमची संपली आहे, आता आम्ही पाण्यासाठी हे पाणी सर्व किचड खाला या या पाण्यामध्ये आम्हाला बसणं पडते. सिद्धेश्वर नगरचा रस्ताही चांगला झाला पाहिजे ना सर्व.
तुम्ही आता बोलताना म्हटलं की म- माशी शिंकीन, तर नाव का घेत नाही?
आता त्याचं नाव नाव माहिती पडली त्या टायमाला तुम्हाला सांगेन ते माशी कोण शिकते हिच्यामध्ये. तर काम चालेल, चालू कामात जर कधी कोणी अडथळे जर कधी निर्माण करत असेल आणि ते जर नाव ज्या दिवशी कळेल, आम्हाला वाईट वाटते, वाईट की आज फुलगाव फाटा ते साईबाबा मंदिराचा रस्ता तायडे साहेबांनी पाच कोटी रुपयाचा रस्ता हा अर्थसंकल्पामध्ये मंजुरीसाठी पाठवला, तो रस्ता सुद्धा रद्द केला. म्हणजे याचं वाईट वाटते आम्हाला. आम्हाला आमच्या गावाला का तुम्ही दुर्लक्षित करताय? आम्ही फक्त डिवायडर लाईट मागतोय ना हो, दुसरं काही मागत नाही आहे. आज हे वरणगाव जे आहे ना खेड्यात ना शहरात अशा अवस्था आमची त्या माध्यमातून झाली आहे. त्याकरता आमचं वरणगाव हे शहर झालं पाहिजे, याच्यासाठी रक्ताचं पाणी झालं तरी चालेल, जीव गेला तरी चालेल, परंतु आम्ही मागे आता हटणार नाहीये. जे अडथळे येतील ते अडथळे पार करू. आम्हाला फक्त आमचा गावातला नागरिक सुखी राहिला पाहिजे, परिसरातला नागरिक सुखी राहिला पाहिजे, वरणगाव तालुक्यातला नागरिक हा सुखी राहिला पाहिजे. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे आमचं जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे आम्ही काम करू. तायडे साहेबांवर आता त्यांनी पत्र आणलं, त्यांच्यावर आम्ही हा विश्वास शेवटचा विश्वास ठेवतोय. आणि आमचं जर कधी नाही काम झालं तर आम्ही भर दिवाळीच्या दिवशी आंदोलन केल्याशिवाय त्या माध्यमातून आम्ही राहणार नाही. प्रशासन इथे आलं, प्रशासनानं आम्हाला इथे लेखी दिला आहे. आम्ही फक्त आता फक्त दहा दिवस वाट पाहू आणि जर नाही जर कधी झालं तर मग आता जे होईन ते होऊन जाऊ दे. आता जे काय होणार आहे ते होऊनच जाऊ दे. हा, काही टेन्शन नाही.
बिलकुल चालेल चालेल.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
त्याबरोबर चर्चा झाली सुनील काळे यांची आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे पुढचं काम आठ दिवसाच्या आत करण्यात येईल.
आणि अ, पुलाखालचं सर
पुलाखालचं
कॉन्क्रीट आठ दिवसात होईल.
कॉन्क्रीटच ना,
आणि रेल्वे स्टेशन ते ति- तिरंगा सर्कल चौक डिवायडर.
पोलचं सांगितलं त्यांनी, इलेक्ट्रिक पोलचं आणि डिवायडरचं इथे मुव्हेबल डिवायडर जे टाकायचे आता तुटक तुटक अंतरावर सांगितलं.
हां हां.
तेही आठ दिवसात होईल सर?
आठ ते दहा दिवसात.
दिवाळी अगोदर संपूर्ण काम होईल.
हो.